नमस्कार, या निवडीच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टलवरती शिक्षक पदभरतीची निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि निवड यादी प्रसिद्ध झाल्यापासून बऱ्याच उमेदवारांच्या तक्रारी सुद्धा तशाच प्रकारच्या आहेत की आमची निवड या ठिकाणी जास्त मार्क असून सुद्धा झालेली नाही किंवा आमच्या विषयाच्या जागा दाखवत होत्या आणि मग आमची निवड का झाली नाही किंवा आमच्या विशेष जागा का भरल्या गेलेल्या नाहीत. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या तक्रारी आहेत आणि या तक्रारींचं निवारण करण्यासाठी आयुक्त कार्यालयाने एक तक्रार निवारण समितीची स्थापना केली असून जर तुमच्या जेन्युइन तक्रारी असतील तर त्या सर्व तक्रारींची नोंद तुम्ही या समितीकडे ईमेलच्या माध्यमातून करायची आहे आणि त्यासाठीचे जे काही प्रूफ असतील तर ते सगळे प्रूफ तुम्हाला जोडायचे आहेत. तुमच्या तक्रारी जर योग्य असतील, म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं झालेलं बघायला मिळत असेल तुम्हाला की समजा एखाद्या कॅटेगरीमधील उमेदवार असेल, त्याला समजा 102 मार्क असतील आणि त्याच्यापेक्षा कमी मार्क असणारा 101 मार्क असणारा त्या ठिकाणी निवडला गेलेला आहे, यादीमध्ये तुम्हाला दिसत आहे आणि तुमची निवड त्या ठिकाणी झालेली नाही. म्हणजे असं झालेलं आहे किंवा या ठिकाणी असं झालेलं असू शकतं. जर तुम्हाला असं वाटत असेल, असं तुमच्या निदर्शनास आलेलं असेल तर ती तुमची तक्रार आहे. तर या तक्रारीची नोंद तुम्हाला या समितीकडे करायची आहे. या समितीकडे तुमची तक्रारीची नोंद केल्यानंतर ती समिती त्याच्यावरती अभ्यास करेल आणि तुमची निवड का नेमकी होऊ शकली नाही, टेक्निकल इश्यू होता, या ठिकाणी तुमच्याकडून काही चूक झालेली होती, या संदर्भात सर्व अभ्यास करून तुमच्या तक्रारीचं पण निवारण केलं जाईल. आणि जर खरंच तुमची निवड त्या ठिकाणी पण टेक्निकल इश्यूमुळे झाली नसेल त्या ठिकाणी तुम्हाला नंतरच्या राऊंडमध्ये त्या बाबतीमध्ये तुमची जी निवड आहे ती केली जाईल. तर अशा प्रकारे ही तक्रार निवारण समिती काम करणार आहे. आता तुमच्या ज्या काही अडचणी असतील, ज्या काही तक्रारी असतील, त्या तक्रारींची मांडणी किंवा जी तक्रार त्या तक्रार निवारण समितीकडे कशा प्रकारे तुम्हाला पोहोचवायची आहे या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर जे न्यूज बुलेटिन आहे 25 तारखेचे, त्याच्यामध्ये या संदर्भात सांगण्यात आलेलं होतं की उमेदवारांच्या निवडीबाबत उमेदवारांच्या काही अडचणी जर असतील तर राज्यस्तरावरती तक्रार निवारण आणि दुरुस्ती समिती स्थापन करण्यात आलेली आहे. म्हणजे जर समजा तुमची खरंच जी निवड आहे ती व्हायला पाहिजे होती पण तुमची निवड नाही झाली तर ती चूक आहे, तर ती दुरुस्ती केली जाईल आणि त्यासाठी तुम्ही तक्रारी करणं गरजेचं आहे. तर यासाठी तुम्हाला edupavitra2022@gmail.com या मेलवरती सबळ पुराव्यांसहित अर्ज सादर करायचा आहे. म्हणजे उगाच तुम्ही असं मोगम म्हणू शकत नाही की माझी निवड झाली नाही, माझी निवड व्हायला पाहिजे होती, तर त्यासाठी तुम्हाला सबळ पुरावे द्यावे लागतील. सबळ पुरावे म्हणजे काय, तुम्हाला ज्या निवड याद्या आहेत त्या निवड याद्यांचा व्यवस्थित अभ्यास करावा लागेल. कोणत्या ठिकाणी कोणती जागा आहे, त्यानंतर तुमच्या कास्टमध्ये सेम तुमची कास्ट आहे, त्यानंतर TET CTET same तुम्ही पास आहात आणि तुमच्यापेक्षा कमी मार्कवाला त्या ठिकाणी जॉईन आहे, तुमची निवड त्या ठिकाणी होऊ शकली नाही, तर तुम्हाला त्या ठिकाणी जी यादी असणार आहे त्या यादीचा स्क्रीनशॉट मारा, यादीची PDF बनवा आणि ती त्या ठिकाणी एक प्रूफ म्हणून अपलोड करा. तर हा एक सबळ पुरावा झाला.
त्यानंतर तुम्ही जे काही प्राधान्यक्रम लॉक केलेले असतील, तुमचं जे काही टेटचा ID वगैरे असणार आहे, तुमचं सेल्फ सर्टिफिकेशन असेल तर त्याच्या PDF त्या ठिकाणी तुम्हाला ईमेलला अपलोड कराव्या लागतील, म्हणजे त्या लिंक करायच्या आहेत. आणि मग तो जो काय अर्ज आहे तो अर्ज नमुना सुद्धा तुम्हाला पुढे दाखवतो की अर्जामध्ये तुम्हाला काय काय नमूद करायचं आहे आणि ते नमूद करून तुम्हाला edupavitra2022@gmail.com या मेलवरती तुम्हाला तुमचा जो मेल आहे तक्रारीचा तो पोहोचवायचा आहे. त्यानंतर तुमचा मेल व्यवस्थितरित्या चेक केला जाईल, तुमचे पुरावे पाहिले जातील आणि जर खरंच तुमची निवड व्हायला पाहिजे होती परंतु काही कारणास्तव ती निवड तुमची झाली नसेल तर ती दुरुस्ती केली जाईल, तुम्हाला पुढच्या वेळेस तो चान्स दिला जाईल. आता या ठिकाणी जो तक्रार निवारणाचा जो फॉर्मॅट आहे तो फॉर्मॅट पाहून घ्या. याच फॉर्मॅटमध्ये तुमची तक्रार असायला पाहिजे. या फॉर्मॅटच्या व्यतिरिक्त जर तुमची तक्रार असेल तर ती पाहिली जाणार नाही, ती कन्सिडर केली जाणार नाही, तर हे लक्षात ठेवा. आता तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही मेल लिहिणार आहात, ज्यावेळेस तुम्ही edupavitra@gmail.com तर हा मेल त्या ठिकाणी तुम्ही टाकाल तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, मेलच्या फॉर्मॅटमध्ये मेलच्या बॉडीमध्ये तुम्हाला तुमचं जे उमेदवाराचं नाव असं तुम्हाला लिहायचं आहे, उमेदवाराचं नाव टाईप करायचं आहे, पुढे तुमचं नाव येणार आहे, पूर्ण पत्ता, त्यानंतर तुमचा या ठिकाणी पूर्ण पत्ता टाकायचा आहे, टेट नंबर जो टेटचा ID आहे तो ID या ठिकाणी टाकायचा आहे, ईमेल तुमचा जो ईमेल आहे तो या ठिकाणी टाका, मोबाईल क्रमांक तुमचा या ठिकाणी टाका आणि दिनांक टाकायचा आहे. त्यानंतर खाली लिहायचं आहे प्रति अध्यक्ष तक्रार निवारण व दुरुस्ती समिती शिक्षण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे, तर हे या खाली येणार आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला त्या जो फॉर्मॅट आहे तो ईमेलच्या बॉडीमध्ये तयार करायचा आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर विषय टाकायचा आहे पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती टेट 2022. त्यानंतर हे सगळं त्या ठिकाणी टाईप करायचं आहे. आता पहा या ठिकाणी जो पहिला मुद्दा आहे याच्यामध्ये ही तुमची तक्रार असेल की माझ्यापेक्षा कमी गुण असलेल्या उमेदवाराची निवडीकरिता शिफारस झाली आहे, त्याचा टेट ID या ठिकाणी तुम्हाला नमूद करावा लागेल. म्हणजे समजा एखाद्या जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही जिल्हा परिषदेची एखाद्या समजा पुणा जिल्हा परिषद आहे, त्या पुणा जिल्हा परिषदेत तुम्ही यादी पाहिली आणि त्याच्यामध्ये तुम्हाला असं जाणवलं की माझ्या कॅटेगरीच्या एका उमेदवाराची 1 ते 5 साठी निवड झालेली आहे आणि त्याचे गुण माझ्यापेक्षा कमी आहेत, तर त्या उमेदवाराचा जो काय टेट ID आहे त्या यादीमध्ये तुम्हाला बघायला मिळतो, तर तो टेट ID या ठिकाणी तुम्हाला टाकावा लागेल. आणि काय करायचं आहे मग, तर ती जिल्हा परिषदेची जी निवड यादी आहे तर जे पेज असणार आहे वरती मात्र त्या जिल्हा परिषदेचं नाव असायला पाहिजे, तर त्याची एक PDF तुम्हाला काय करायची आहे, अटॅच करायची आहे, तर ती PDF तुम्हाला या ठिकाणी जोडावी लागेल, त्या ठिकाणी तुम्हाला होईल यावं लागेल. त्यानंतर या ठिकाणी पुढं काय लिहायचं आहे दुसऱ्या गटामध्ये, समजा पुणा जिल्हा परिषदेमध्ये कोणत्या इयत्तेमध्ये त्या उमेदवाराची निवड झाली आहे, समजा 5वी इयत्तेमध्ये म्हणजे 5वी किंवा 1 ते 5 या गटासाठी. त्यानंतर कोणत्या आरक्षणामध्ये, समजा माझं OBC आरक्षण आहे तर OBC या आरक्षणामध्ये, आणि कोणत्या व्यवस्थापनामध्ये, तर या ठिकाणी येणार आहे पुणा जिल्हा परिषद. मग तुमची कोणती आस्थापना असेल ज्या आस्थापनेच्या बाबतीमध्ये तुमची निवड होऊ शकली नाही, म्हणजे तुमच्यापेक्षा कमी गुण असणाऱ्या उमेदवाराची निवड झाली, तुमची होऊ शकली नाही, तर त्या आस्थापने संदर्भामध्ये व्यवस्थित माहिती त्या ठिकाणी तुम्हाला नोंदवावी लागेल. तुमचा गट कोणता होता, तुमची कास्ट कोणती आहे आणि त्यानंतर कोणती आस्थापना कोणती आहे, समजा BMC असेल किंवा पुणे महानगरपालिका असेल किंवा जिल्हा परिषद असेल एखादी किंवा कोणती रयत शिक्षण संस्था असेल तर ती या ठिकाणी तुम्हाला जोडावी लागेल, होय नाही या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे. आणि त्याच्यानंतर माझी शैक्षणिक पात्रता विचारात जर घेतली तर माझ्या विषयाचे पद उपलब्ध असून सुद्धा माझी शिफारस न होता माझ्यापेक्षा कमी गुण असलेल्या उमेदवाराची शिफारस झालेली आहे आणि त्याचा tait ID या ठिकाणी नमूद करायचा आहे आणि त्याची प्रत तुम्हाला जोडायची आहे. आणि मग त्याच्यानंतर जर वेगळे काही तुमचे अजून मुद्दे असतील, जो यापेक्षा जर वेगळ्या काही तुमच्या शंका असतील, अडचणी असतील तर त्या खाली तुम्हाला व्यवस्थित त्याचप्रमाणे पण नमूद करायचे आहेत. परंतु लक्षात घ्या की ज्या तुम्ही अडचणी पण नमूद करणार आहात, ज्या तक्रारी तुम्ही मांडणार आहात त्याचे योग्य असे प्रूफ तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कारण जर प्रूफ असतील तरच तुमच्या तक्रारी त्या ठिकाणी सिद्ध होतील. म्हणजे जर तुमची खरंच त्यामुळे निवड होऊ शकली नसेल तर तुमचा विचार त्या ठिकाणी होईल, तुमची जी निवड न होऊ शकले जे कारण आहे ते शोधलं जाईल आणि त्याच्यानंतर तुमची निवड ही केली जाईल. आणि त्यानंतर हा या ठिकाणी जो बॉडी आहे, ही जी काय फॉर्मॅट आहे, हे फॉर्मॅट व्यवस्थित तुमचं टाईप झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अटॅच करायचे आहेत फाईल. आता कोणकोणत्या फाईल तुम्हाला अटॅच कराव्या लागतील तर जे स्वप्रमाणपत्र आहे तुमचं सेल्फ सर्टिफिकेशन, तुमचं PDF, त्याची PDF attach करायची आहे. त्यानंतर तुम्ही जे लॉक केलेले प्राधान्यक्रम आहेत, तुमचे जे प्रेफरन्सेस तुम्ही लॉक केले विथ इंटरव्ह्यूचे किंवा सॉरी विदाउट इंटरव्ह्यूचे, कारण विदाउट इंटरव्ह्यूचे आपण तक्रार करतोय, तर विदाउट इंटरव्ह्यूचे जे प्राधान्यक्रम तुम्ही लॉक केले त्याची PDF attach करायची आहे. आणि आवश्यकतेप्रमाणे जे 1 ते 3 मुद्दे आहेत, म्हणजे समजा तुमचा पहिलाच मुद्दा या ठिकाणी असेल की माझ्यापेक्षा कमी गुण असलेल्या उमेदवाराची शिफारस झाली, माझी नाही झाली, तुमचा फक्त हाच एक मुद्दा असेल तक्रारीमध्ये, तर तुम्ही तेवढी एकच PDF जोडायची. एखाद्याची एकापेक्षा जास्त तक्रारी असतील तर तेवढ्या PDF तुम्हाला त्या प्रूफ म्हणून जोडावे लागतील. म्हणजे तुमचं स्वप्रमाणपत्र एक येणार आहे, तुमचे लॉक केलेले प्राधान्यक्रम त्याची PDF येईल आणि त्यानंतर जे पुरावे असतील, ज्या उमेदवाराची निवड झाली त्याची जी पेज असणार आहे तर त्याची PDF या ठिकाणी जोडायची आहे. खाली तुमचं आपला विश्वास, तुमचं नाव टाकायचं आहे आणि त्यानंतर तो मेल पास सेंड करायचा आहे. तर लक्षात ठेवा, हे ऑनलाईन आहे, तुम्हाला कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. आणि जर समजा त्यांचा रिप्लायच नाही आला 2 दिवसानंतर, 3 दिवसानंतर, मग मात्र तुम्ही आयुक्त कार्यालयामध्ये पण स्वतः जावा, सगळे प्रूफ वगैरे तुम्ही PDF त्याची प्रिंट वगैरे काढून घेऊन जावा, ते बेटर राहील. परंतु शक्यतो जे सांगितलेलं आहे आयुक्त कार्यालयाने की तुम्हाला मेल करायचा आहे, आधी मेल करा आणि जर रिप्लाय नाहीच आला तर मग मात्र तुम्ही त्या ठिकाणी स्वतः जाऊन तुमची रीतसर तक्रार त्या तक्रार निवारण समितीकडे देऊ शकता. तर अशा पद्धतीने जर तुमची निवड झालेली नसेल, तुमच्यापेक्षा कमी गुण असणारी निवड झालेली असेल, सर्व गोष्टी सारख्या आहेत, मार्क बरोबर आहेत किंवा TET CTET pass आहेत आणि तरी सुद्धा एखादा तुमच्यापेक्षा कमी गुण असणारा, शैक्षणिक पात्रता कमी असणारा निवडलेला आहे आणि तुम्हाला असं वाटत असेल की त्या ठिकाणी माझी निवड व्हायला पाहिजे होती, तर तशा प्रकारची तक्रार, तशा प्रकारचे प्रूफ त्या ठिकाणी तुम्हाला द्यावे लागतील आणि त्या तक्रारी जर योग्य असतील तर मात्र तुमचा विचार ज्यावेळेस कन्व्हर्टेड राऊंड असेल त्यावेळेस तुमचा विचार नक्की केला जाईल, तुमची निवड त्या ठिकाणी होईल. तर या ठिकाणी अशा प्रकारे ही तक्रार निवारण दुरुस्ती समिती नेमलेली आहे. त्या सर्व तक्रारीचं निवारण जी दुरुस्ती आहे ती केली जाईल. त्याचा या ठिकाणी सर्वांनी लाभ घ्या. ज्यांच्या मनामध्ये अशा प्रकारचे संभ्रम असतील तर त्या ठिकाणी तुम्ही योग्य त्या पुराव्यासहित सिद्ध करायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुमची निवड होण्यामध्ये काही अडचण असेल, काही समस्या तुम्हाला जाणवत असतील तर त्या बाबतीमध्ये तक्रार तुम्हाला edupavitra2022@gmail.com या मेलवरती करायची आहे आणि त्यासाठी तक्रार निवारण जो फॉर्मॅट आहे ईमेलला पाठवण्यासाठीचा तो कशा प्रकारचा आहे आणि तो कशा प्रकारे भरायचा आहे या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.